काल भल्या मोठ्या अ, शक्ती प्रदर्शनात नगराध्यक्षावर दावा ठोकणाऱ्या शिंदे सेनेने अ, पाव जो आहे नगराध्यक्ष उमेदवार पदाचा दावा ठोकला होता आणि अर्जही भरणी केलेली आहे. पण अतिशय साधारण पद्धतीने आज इथे आपले माजी नगराध्यक्ष इथे उपस्थित आहेत, ज्यांनी सतत दोन टर्म ज्या आहेत या नगराध्यक्ष पदाच्या यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या आहेत आणि आज पुन्हा त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काय नेमकं त्यांना वाटतंय की त्यांनी बरं सांगितलं की डिपॉझिट बऱ्याच जणांचे जप्त होणार आहे नगराध्यक्ष पदासाठी?
मला असं वाटत नाही. डिपॉझिट वगैरे तर जाण्याचा कुठं विशेष नाही आहे. मी राष्ट्रीय अ, पार्टीचा मेंबर आहे, गेली सत्तावीस वर्ष या राजकारणात आहे आणि मग या पंचवीस वर्ष झाले मला जनता एका वार्डातून यांच्याच विरोधात निवडून देते आणि हे मग काय डिपॉझिट घालते, यांनी यांचं डिपॉझिट वाचवायला पाहिजे. ते चौथ्या क्रमांकाचे आता उमेदवार आहेत, येत नाहीत माझ्या झोपतीला, माझ्या टक्करला पण नाहीत, ते काय नाव घेणार आहे मी?
अर्थातच आपला अनुभव सुद्धा दांडगा आहे, आपण यशस्वीरित्या भरपूर कामं केलेले आहे आणि न- जनतेने सुद्धा पाहिले, तरी सुद्धा पूर्ण चौतीस जागांवर जे आहे त्यांनी आपली अ, अधिपत्य गाजणार आहे हे त्यांनी सांगितलंय. काय वाटतं तुम्हाला?
माझे मी आताच सांगितलं इंटरव्ह्यूमध्ये की मी वीस ते बावीस, जसं बिहारचं आता तुम्ही बघितलं दोनशेच्या वर सीटा, बिहारमध्ये एकशे चौसष्ट एकशे साठ सांगू लागलो, दोनशे आठ सीटा आल्या. तसं होणार आहे हिंगोलीमध्ये कधी लोक मला सात हजार मतांनी निवडून देतील, मला जा- खात्री आहे.
आपण दोघे एकाच वार्डामधून महायुतीतले दोन अ, जे उमेदवार आहेत तिथे उभे आहेत आणि अ, काय वाटतं तुम्हाला लोकांचा कल कुणाकडे असणार आहे?
माझे सगळे वार्ड मी निवडून आणणार आहे, पूर्ण तिथं कमळ फुलणार आहे. तिथे शिवने शिवसेनेचं कुठलंच काम नाही आहे. आता तो आतापर्यंत सर्व भारतीय जनता पार्टी काही कामं करत आलेली आहे आणि तिथं शिवसेनेला धनुष्यबाण उगवण्याचा काही प्रश्नच नाही. जन धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे माझी. मी ज त्या जनशक्तीच्या बळावर ही निवडणूक लढवत आहे आणि जनता माझ्यासोबत आहे, मला भिण्याचं काम नाही, कारण आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवत आहे आणि आमचा पुढचा बी अजेंडा विकासाच राहील. या हिंगोली शहराचा आम्हाला कसा विकास करता येईल याच मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवणार आहे.
खरं तर अ, ही एक नगराध्यक्ष पदाची निवडणूक आहे, मात्र दोन आमदारांची प्रतिष्ठा इथे पणाला लागलेली आहे, तेही युतीतलेच दोन आमदार. आता यावेळी अशा वेळेला अ, जे त्यांनी सांगितलेलं आहे की आमचा झेंडा जो आहे अ, शिवसेना शिंदेचाच अ, जो झेंडा आहे हा नगर नगराध्यक्ष पदावर राहणार आणि उमेदवारी त्याचाच राहणार आहे. मात्र साहेबांनी काल म्हणलंय की तीन तारखेला हा जो आहे निकाल आम्ही बदलून दाखवू. आपल्याला काय वाटतं?
मला काय म्हणायचं आहे, आपण कोणत्या विधानसभेचे आमदार आहात? कळंदुरीचे. तिथं झेंडा फडकवा म्हणा तुम्ही, तिथं तर फडकून दाखवा ना. ज्या मतदार संघाचे तुम्ही आमदार आहेत, तुम्ही जर खूप विकास केलेला आहे, सव्वीसशे कोटी रुपयाचा विकास, सव्वीस हजार कोटीचा विकास मला तर कुठे दिसत नाही. पण ते काल
बांगर यांच्याकडनं असा आरोप आहे की बऱ्याच ठिकाणामधून म्हणजे मस्तान नगर असो, बावनकुळे अशा भागामध्ये आपल्याकडून विकासाची काहीच दिसली नाही गंगा, तर असं त्यांचा आरोप आहे. काय म्हणणं आहे आपण?
बावनकुलीमध्ये जाऊन बघा, मी काय काय उभारलेले जाऊन बघा. दीड दीड मी साठ कोटी रुपयाचा रस्ता टाकला त्यांना. बावनखोलीमध्ये एक आपल्या याचं सभागृह उभारले, आपल्या मुस्लिम समाजाचं एक सभागृह उभारले माझ्या काळात. आणि एक आपला जो निवारा असतो, जो बेघर निवारा असतो, तो एक निवारा उभारला की जी जी लोक आपल्या घरातून बेघर झालेली असतात आणि जे हिंडतात त्यांना राहण्यासाठी तिथे एक मी बेघर निवारा एक बांधलेला आहे.
शेवटचा प्रश्न साहेब, आता आपण दोन तारखेच्या निवडणुकीला जनतेला काय आवाहन करणार?
मी या हिंगोलीच्या मायबाप जनतेला एकच आवाहन करणार आहे की हे शहर आज तुम्ही दोन हजार चौदा पासून अकरा वर्ष झालेत माननीय आमदार तानाजी मुटकुळे साहेब या शहराचे आमदार आहेत. पण आम्ही जातीपातीचं राजकारण, आम्ही मी नगराध्यक्ष होतो, म्हणजे पाच पाच वर्ष मी बी नगराध्यक्ष, पण आम्ही या समाजाला का डेव्हलप करावं का त्या समाजाचं का डेव्हलपमेंट करावं असं कधी केलं नाही. माझ्या काळातली कामं बघा, मी जी कामं केलेली आहेत, मी मुस्लिम समाजाला दोन कोटी रुपये त्यांच्या मुस्लिम समाजाच्या स्मशानभूमीच्या कामासाठी पन्नास लाख रुपये, त्यांच्या शादीखान्यासाठी वीस लाख रुपये, या पाच वर्षात अकरा कोटी रुपये नगर परिषदेला हा इनामा शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा इनाम मिळून दिलेला आहे. स्वच्छ संरक्षणमध्ये सहा कोटी रुपये आणि वसुंधरा माझी माझी पाच कोटी रुपये, असे अकरा कोटी रुपये या हिंगोली नगर परिषदेला महाराष्ट्र शासनाचा इनाम. असा मी हिंगोली शहर स्वच्छ आणि सुंदर असं ठेवलेलं आहे.
तर आपण पाहिलेलंच आहे की प- जनता जी आहे सुज्ञ आहे, कामं बघून, विकास कामं बघून आणि अ, नगरपालिकेअंतर्गत होणाऱ्या सर्वच अ, विकासाच्या दृष्ट दृष्टीला बघून, आगामीचं भविष्य बघूनच जनता ही मायबाप जी आहे व- योग्य ते लोकांना मतदान करणारच असा विश्वास आता बा आपण माजी अ, नगराध्यक्ष बाबुराव बांगर यांनी आपल्यासोबत आता दाखवलेला आहे. मी हिंगोलीसाठी M marathi news कडून पल्लवी अटल.